गेल्या काही दिवसांपासून सांगली जिल्ह्यासह लगतच्या भागात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. संभाव्य पूरपरिस्थिती लक्षात घेऊन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आयर्विन पुलाजवळील कृष्णा घाट आणि हरिपूर घाट या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देत प्रशासनाच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, मिरजचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, अप्पर तहसीलदार अश्विनी वरोटे, महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, मंडळाधिकारी सुधाकर जाधव, तलाठी गणेश पवार, कार्यकारी अभियंता पृथ्वीराज चव्हाण तसेच NDRFचे इन्स्पेक्टर सुशांत शेट्टी आदी अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी काकडे यांनी यावेळी सांगितले की महानगरपालिका, महसूल, जलसंपदा, पोलीस, आरोग्य विभाग आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल या सर्व यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहेत. संभाव्य संकट काळात नागरिकांना वेळेवर मदत मिळेल याची प्रशासन पूर्ण खबरदारी घेत आहे. यावेळी सांगलीतील सूर्यवंशी प्लॉट, इनामदार मळा, मगरमच्छ कॉलनी या भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ आणि महापालिकेचे उपायुक्त राहुल रोकडे यांचीही उपस्थिती होती.
विसर्ग सुरू आहे. आज कृष्णा नदीची पातळी आयर्विन पुलाजवळ फक्त 20 फुटावर आहे, परंतु जो वाढलेला जो विसर्ग आहे त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत आहे की आज संध्याकाळपर्यंत साधारणतः 27 फुटापर्यंत पाण्याची पातळी आहे. कृष्णेची पातळी 30 फुटावर गेली की सूर्यवंशी प्लॉटमध्ये पाणी येतं आणि 32 फुटावर गेली की या इनामदार मळ्यामध्ये सुद्धा पाणी येतं. या सर्व नागरिकांना त्यांना समजून सांगण्यासाठी मी इथं आलो आहे आणि मान्य आमदार साहेब गाडगीळ साहेब पण आम्ही आलेलो आहोत. महानगरपालिकेचे सगळे अधिकारी कर्मचारी आहेत, तहसीलदार पण आहेत इथे आणि सर्व नागरिकांचा आम्हाला पूर्ण सहकार्य आहे. त्यांना हे मान्य आहे की महापूर येण्यापूर्वीच आम्ही सुरक्षित ठिकाणी आम्ही स्थलांतरित होत आहोत. त्यासाठी जी निवारा केंद्र आम्ही उभी केलेली आहेत त्या ठिकाणी राहण्याची, जेवणाची आणि शौचालयाची सगळी व्यवस्था तिथे केलेली आहे. प्लस तिथं आरोग्य व्यवस्थाही आम्ही केलेली आहे. तर नागरिकांचं म्हणणं आहे की काही जण त्यांच्या नातेवाईकांकडे जातात, काही जण खाजगी खोल्या भाड्याने घेऊन तिथे राहतात आणि काही जण आमच्या निवारा केंद्रामध्ये येतात. त्यांनी कुठेही यावं, सुरक्षित ठिकाणी यावं यासाठी आम्ही त्यांना सांगितलं आहे आणि त्या सर्वांनी ते मान्य केलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने आमदार साहेब सोबत आल्यामुळे लोकांचा खूप सक्रिय पाठिंबा आम्हाला या ह्याच्यात मिळत आहे. धन्यवाद. तो लाईट चालू आहे का? काम पाहिजे का? म्हणजे पुढच्या वर्षी वाहतूक सुरू राहिली ना की रिलीफ.